आज आपण उभे आहोत राजगुरुनगरमधील महात्मा गांधी विद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये. आज आपल्याबरोबर आहेत शाळेच्या मॅडम रेश्मा साळेजी. तर मॅडम, मी आपल्याला विचारतो, हा जो आनंददायी दीपोत्सव जो आपण राजगुरुनगरला जो चालू केलेला आहे, तर हा साधारण किती वर्षापासून चालू केला आहे आणि याच्यामध्ये काय काय परिश्रम आपण घेतले आणि विद्यार्थ्यांसाठी आपण याच्यातून काय काय समाजासाठी संबोधू इच्छिता, एवढं मला फक्त सांगा.
आजकालच्या काळामध्ये विद्यार्थी अत्यंत मानसिक तणावात आणि उदासीनता विद्यार्थ्यांमध्ये वाढताना आपल्याला दिसते. यातून या विद्यार्थ्यांना थोडासा ताणतणाव मुक्त करण्यासाठी आम्ही आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांकडनं टाकाऊ वस्तू पासून टिकाऊ काही वस्तू तयार करून घेतलेल्या आहेत आणि दीपोत्सवाअंतर्गत या वस्तूंचं आम्ही या ठिकाणी प्रदर्शन मांडले आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. सगळ्या शिक्षकांनी त्यांना योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि दप्तराविना शाळा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी आमच्या विद्यालयामध्येच या वस्तू या तयार केलेल्या आहेत.
या ज्या वस्तू आहेत त्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत का?
या सगळ्या वस्तू विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत. या वस्तू तयार करताना त्यांनी टाकाऊ ज्या वस्तू आहेत, ज्या आपण फेकून देणार आहोत, या वस्तूंचा उपयोग करून अशा टिकाऊ शोभेच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या कल्पक शक्तीला वाव मिळावा, कल्पकता त्यांच्यामध्ये वाढावी यासाठी विद्यालयाने हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
आत्ता आपल्यासोबत आहेत महात्मा गांधी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संध्या शैलेंद्र कांबळे. मॅडम, आपल्याला दीपोत्सवाची जी संकल्पना आहे ही कशी सुचली आणि आपण ही कधीपासून विद्यालयामध्ये चालू केली, एवढं आम्हाला सांगा.
नमस्कार. <clears throat> Diwali सण मोठा, नाही आनंदाला तोटा. <clears throat> दिवसेंदिवस सणांचं महत्त्व कमी होत चाललेलं आहे. मुलांमध्ये या सणांचं महत्त्व वाढण्यासाठी ही मला कल्पना सुचलेली आहे. गेले 2 वर्षापासून आम्ही हा दीपोत्सव साजरा करीत आहोत. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी व सर्व अध्यापक वृंद यांच्या सहकार्याने आम्ही हा दीपोत्सव साजरा केलेला आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ताई, तुझं नाव?
आर्या पाठक.
तुला या दीपोत्सवामध्ये हा जो आनंददायी दीपोत्सव जो राजगुरुनगरच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या भव्य प्रारंभामध्ये आरंभ होत आहे, यासाठी तुझ्यावरती व्हॉलंटिअर म्हणून काय काय जबाबदारी होती?
माझ्यावर अशी जबाबदारी होती की जवळपास आपल्या शाळेने भरपूर पणत्याचं आयोजन केलं होतं. तसे पेटवण्याचं काम हे आमच्या काही मैत्रिणी व मी केलेलं आहे.
याच्यासाठी तुम्ही किती पणत्या वापरल्या?
याच्यासाठी आम्ही कमीत आम्ही काही मागच्या वर्षीच्या व काही आत्ता आम्ही मुलांनी बनवलेल्या पणत्या आम्ही वापरल्या. कमीत कमी 2-4 हजार, 2000 पणत्या असतील.
धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.